हाय, कशा आहात तुम्ही? आपण चाललेलो आहोत, तिथे एक तलाव आहे तो पाहण्यासाठी. वाव, मोरांचा आवाज. वाव, कसले भारी ओरडतात ते मोर. आणि जिथे तिथे पाणी पिण्यासाठी येतात ना, आपण तिथे चाललेलो आहोत. मोरांचा आवाज खूप भारी. तलाव पण बघूया आणि अं, घाटावरती म्हणजे दिवे घाटावरती पण आपण जाणार आहोत तिथे. आणि तिथे कोणकोणत्या प्रकारचे, ते दिवे घाटच म्हणतो ना आपण? हम्म. आणि तिथं कोणकोणत्या प्रकारची झाडे आहेत ते पण आपण पाहणार आहोत. चला तर मग जाऊया हळूहळू चालत. आणि तिथं कोणकोणते पक्षी आहेत ते पण पाहूया. आणि थोडे आम्ही फोटोशूट पण करणार आहोत, मी आणि साईचे पप्पा. अं, कसे फोटो येतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. फोटो पण एक टाकला जाईल आणि पाण्यामध्ये पण फोटो काढणार आहोत. आलेलो आहोत आपण जवळ. आणि त्या दिवशी पाटबंधाऱ्यावरती पण मी एक व्हिडिओ काढलेला आहे आणि बालाजी दादांनी कमेंट केले होते की आमच्या पाटबंधाऱ्या खात्यावरती तुम्ही रील्स का काढली, आम्हाला पैसे द्या. आता काय माहिती तलाव्यात रील्स काढल्यावरती आता मला किती पैसे मागतात काय माहिती. थोडीशी रिमझिम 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 पडत आहे पाऊस आणि खूप भारी वाटते हे लोकेशन आणि शूट करण्यासाठी एवढं भारी ठिकाण. माझे पप्पा नीट बघून चाला बर का, पाणी पिण्यासाठी काहीतरी आलं असेल. तुम्ही पाहू शकता ना, आपण तलावापाशी आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही, आपण तलावापाशी आलेलो आहोत. हा आहे तलाव. पुढे जाऊया आपण. छोटस पाणी असं हे होतंय म्हणजे धबधबा टाईप. घाटामधलं पूर्ण पाणी या तलावामध्ये येते आणि हे पक्ष्यांना प्राण्यांना पाणी पिण्यासाठी इथे येतात. आणि खूप मग मोर दिसतात आम्हाला इथं पाणी पिण्यासाठी आलेले. आतापर्यंत फक्त मोरच दिसलेले आहेत मला तरी, बाकी काही तर दिसलेलं नाही. म्हणजे काय म्हणतात की ते वाघ आहेत म्हणून, मंकी आहेत म्हणून, पण मला काही दिसलेलं नाहीये. फक्त मोर दिसलेले आहेत आणि एवढे सुंदर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले पण आहेत मोर कसे आहेत ते. येते ना हळूहळू, थांबा की, घाई काय करता एवढी? बापरे, दम लागला एक तर आधीच मला खूप. कालचे पप्पा मला म्हणतात पटपट पटपट चल म्हणून. बघून चालावं लागतंय, व्हिडिओ पण काढावा लागतोय. वाव, कसला भारी तलाव आहे हा. परा प्राण्यांना किती भारी वाटते ना इथे. आज आम्ही तुमच्या एरियामध्ये आलेलो आहोत पाहण्यासाठी. एक मोर असं समोर यावा एवढा भारी ना.
अयो, चढाई पण या नाही मला तर. आपण त्या घाटामध्ये पूर्ण आलेलो आहोत, पाहू शकता तुम्ही. बाबा सोड माझे कपडे. कशाचं झाड आहे कोणास ठाऊक. मला तर इथलं कोणतंच झाड ओळखू येत नाही बाबा. बाई, माझे पप्पा तर कुठे गेले पक, एवढ्या लांब मी कशी जाऊ आता. वाव, हे बघा कसलं भारी घाट. थांबा ना थोडा वेळ, आले की थांबा. आताशी दोन तर मिनिटं झालेत फक्त. हा आहे तलाव, इकडे जायचंय हो का, इकडे साईचे पप्पा गेलेले आहेत, तिकडे जायचंय. हा मस्त असा डोंगर आहे. हा आले आले, फोटो काढायला आम्हाला उशीर होते म्हणून ते म्हणतात चल पटपट, कारण थोडीशी रिमझिम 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 पण येते ना, त्याच्यामुळे. खेकडे बिकडे तरी दिसतात का नाही. इथून हे लोकेशन बघितल्यावर मला नक्की वेब सिरियल काढायला सुचल काहीतरी बरं का, पण कलाकार कलाकार भेटतील का हा एक इश्यू आहे. तुम्हाला नक्की सांगा इथे यायला जमेल का शूट करण्यासाठी. अजून किती आतमध्ये वा? नको बाबा एवढ्या आतमध्ये, मला भीती वाटते या. नखरे नाही खरंच. <laughs> बघ, असं झरा वाहतोय हा. पाहू शकता हे असं झरा वाहतोय इथे. ओ my God, पप्पा किती आतमध्ये नेतात, काय करतात आज काय इथं सोडून येतात का काय मला ह्या जंगलामध्ये. लय म्हणतात हिची किरकिर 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 चालू आहे, हिला इथं सोडू म्हणून. पूर्ण आतमध्ये घाटामध्ये आणलेले साईच्या पप्पांनी मला निम्म्यामध्ये तरी आणलेलंच आहे, निम्म्या घाटामध्ये तर मला आणलेलं आहे. कशाची गाडी आहे ही? होय हा, ही डोंगरची मैना आहे. मैनाच नाही पण त्याला डोंगर आहे, पण त्याला मैना कुठं आली तेव्हा, नुसतेच काटेत. अय्यो, दम लागला मला. वासना सावीचे पप्पा अजून किती वरती नेता, दमले मी. फेकून देता नको माझ्या सावीला आणि कृष्णाला कुणी नाही, त्याच्यामुळेच आले हो तुम्ही एवढ्या लांब घेऊन मला. बास बाबा सावीचे पप्पा, एखादा वाघ बिघ आला ना मला लय भीती वाटते, नको.
अरे इथं नाही काय ये.
ती फोटोच आपलं निघत्यानं.
एवढ्या वरती नको मला. माझं शूट राहिलं, फोटो पण राहिलं, रील्स पण राहिली. आलं पळायचं सुद्धा कळायचं नाही. आलोय खरं बास की, पण आता किती लांब अजून. काय खायचंय? डोंगरची मैना आ आहे इथं. पाच मिनिटं होत आले. बापरे, ते भारी वाटतंय बघा. एवढं लांब चालत आणले सावीच्या पप्पांनी मला. आपण जिथून चालत आलो ना तिथं राहिले तळ, तिथून चालत आणले मला इथपर्यंत डोंगरची मैना खायसाठी. तर कट डोंगरची मैना मला पण बघू द्या. मी पण आजपर्यंत डोंगरची मैना फक्त अं,
तिथनं चला
कुठ
पलीकडे.
तिकडे आहे का डोंगरची मैना? चला की इकडून मग.
नाही जागा, चल.
म्हणजे तुम्ही खाल्लेत का हे आधी? अयो अयो बाई, मी अशी न दिसते कशी, नत तर नाही माझ्या नाकात. ही कशात झाड आहे? कशाचं का असं नाही आता शेतकऱ्याची आहे, पण असली झाडं नाही बाबा कधी बघितली.
तर तू ये का मी ये?
ही वेगळंच झाड आहे ती. डोंगरच्या महिन्याचं पण झाड कधी बघितलं नाही, पहिल्यांदाच बघितले. एवढं कधी चढली पण नाही. एकदम लाग इथं आहे ताजं तवानं, पण त्याला महिनाच नाहीत आल्या. ताजं तवानं आहे नुसतंच. इथं तर नुसतं पाणीच आले ती त्याला. कुठे आहे त्या महिना? काट असते तू ह्याला, लांबलच काट येतं. काय आहेत का नाही महिना? हम्म?
करते का बंद आता ते?
हम्म.
झालं ना?
हम्म. तर झालाय सावीच्या पप्पांनी तिथपर्यंत माहितीये का एवढ्या वरती नेलेलं मला. तिथं पण तलावापाशी फोटोशूट केलेला आहे खूप छान छान प्रकारे. ना आता रिमझिम रिमझिम पाऊस यायला लागलेला आहे आणि ह्यांनी लय पळ काढलेला आहे आता बास म्हणून, कारण लय दमवलेलं आहे. मी काही रील्स पण काढलेले आहेत आणि काय थांबायचंय तुम्हाला, पाऊस येतोय तरी काय रोज नाही येणार पावसात भिजायला. आणि थांबलेले आहेत, काहीतरी चाललंय. अहो का खूप भारी तिथं तर एवढं भारी, तिथं छोट छोटं छोटं धबधबा पडतोय तिथं तर एवढे भारी आम्ही काढलेले आहेत ना रील्स वगैरे. आणि निम्म्या अं, घाटामध्ये मला चालत चालत नेलेलं आहे. अजून वरती नेणार होतं आम्हाला, काय ती मैना गावलीच नाही डोंगरची. आलो नुसतं पाला पाचोळं बघून, पण मीच भेले नको बाबा एखादा वाघ वगैरे काय आलं तर पळायचं सुद्धा कळायचं नाही एकतर मला. हम्म?
कुठं तिकडं कोण आलं? <laughs> कोण आलं जायचंय आता? आलो की आम्ही.
दुसरी बायको आली.
होय, आता जाऊन आलेलो आहे. साडी लय भारी आले असतं फोटो आणि रील्स पण बघू आता.
दुसरी बायको आल्यावर
नेक्स्ट टाइम सायली दिदी आले की अजून मजा येईल मग मग त्यावेळेस जाणार आहे आम्ही साडीवरती. भारी लोकेशन बघितलेलं आहे भारी. आता एक वेब सिरियल तयार करते माझी मी आणि साईचे पप्पा दमले. साईचे पप्पा काय आता बोलणार नाही, ते मुख्य झाले ते. ओ थांबा थांबा, लय तुरु तुरु पळू नका, थोडंसं बोला. नको चाललेत कसे असे चाललेत बघा असे. <laughs> लय भारी पण मज्जा आली आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. दमून गेला जरासा जीव. कसले भारी वाटतात पक्षी. आम्ही आलतो तेव्हा मोरांनी आमचं स्वागत केलेलं वरडून. आता जाताना आमचे स्वागत पक्षी करते ते परत नेक्स्ट टाइम या म्हणून. रिमझिम रिमझिम पाऊस. साईचे पप्पा कानिफनाथला जायचंय बरं का. साईचे पप्पा संडेला. ओ साईचे पप्पा संडेला कानिफनाथला जायचंय मला.
शनिवारी बघू ते जायचं.
होय बरं बरं ठीक आहे. बघा बघा बामणाकडून मूर्त काढून आणा आणि बघा मग जायचं का नाही ती.
शनिवारी रात्री शनिवारी रात्री शनिवारी रात्री ठरलं जाईल रविवारी जायचंय का नाही ते.
ठीक आहे, लय भारी वाटलं ही लोकेशन. अजून इथं कुठलं अजून लोकेशन आहे का माहीत नाही, पण हा रिमझिम छोटा छोटासा पाऊस मला खूप आवडलेला आहे. जो एवढा वल्ला पण करत नाहीये, भारी वाटते. पाऊस दिसतो तुम्हाला? रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, त्याच्यावर पण रील्स काढली. पाऊस येतोय ती बघून भारी फोटो आलेत, नक्की तुमच्यापर्यंत येतील. चला मित्रांनो, बाय.